परत उद्यापासून, उद्या नाही परवापासून परत पळापळीची लाईफ चालू.
ढग बघा ना कसे दिसतात. कुठे कुठे कुठे? सावकाश सावकाश सावकाश, आरामात. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE channel मध्ये आपलं स्वागत आहे. आता वाजले आहेत आणि आपण चाललो आहोत खुडशी धरणाकडे ना. खुडशी ना, बरोबर ना बोलली? तीन एक किलोमीटर वरती असेल का हो? दोन तीन किलोमीटर वरती, तीन एक किलोमीटर वरती आहे. आमचे पप्पा कधी कधी चाललं तिथपर्यंत जातात, म्हणजे एवढं आहे अंतर. सनसेट व्हायचा टाइम झालेला आहे. सैदापूर मध्ये येतं ना हे धरण? सैदापूर मध्ये येतं हे धरण, khodshi dharan. ग्राउंड आहे. हो, चालायला इथे बरेच जण येत असतात. वसतिगृह आहे मुलींसाठी. आज दीदी नाही आली आमच्या सोबत, ती आत्ताच आली आहे कामावरून. तलाठी कार्यालय सैदापूरचं. ते नेमबाजीचं चालू असतं ना हो? नेमबाजीचं प्रशिक्षण इथे चालू असतं. ही ग्रामपंचायत सैदापूरची.
झाडाला लटकलेली घरटी बघू शकता तुम्ही. याला ते सुगरणीचा खोपा बोलतात. कसं त्यांनी घरटी बांधलीत बघा. वाहतं पाणी आहे चांगलं. चला, ऊसाची शेती बघा. आमच्याकडे ऊसाची शेती जास्त केली जाते. बाकी पण असतं, ज्वारी वगैरे पण असते ना. आणि हा रोड जो चाललोय आपण तो ह्यांचा आवडता रोड आहे. माझा आवडता रोड तुम्हाला सांगितला मी. I love saidapur. सूर्य किती छान दिसतोय बघा. आणि एका बाजूला शेती आणि एका बाजूला पाणी. हो, मस्त दिसतंय ना. पाणी भरपूर आहे, वरपर्यंत आले चांगलं. ही कृष्णा नदी बाजूला. झाड बघा ना केवढं मोठं. नारळाची झाडं आपल्याकडे पण आहेत बरीच, है ना हो? वा वा वा, किती मस्त दिसतोय सूर्य. हो, तिथेच तिथेच. हो, पोहोचलोय आपण इथे. बघा लाल माती आहे.
इथून जायचंय आतमध्ये. हे बघ इथे पाणी कसं अडवलंय. वीज निर्मिती केली जात असणार. पाणी भरपूर आहे यावेळेस. मागे आलेलं तेव्हा पाणी नव्हतं ना, कमी होतं.
महाबळेश्वर.
सूर्य मावळायला आलाय. किती सुंदर दिसतंय ना. पाणी त्या साईडला अडवलेलं आहे, इथे पाणी नाही अजिबात. हे धरणाचे दरवाजे आहेत. त्या साईडला पाणी अडवलेलं आहे, इथे पाणी नाही अजिबात, बघू शकता. आणि काहीतरी काम चालू आहे, बरेच दिवस झाले है ना हो?
ते दगडी खड्डा मोठा करतात जेणेकरून पाणी जास्त मागे त्यामुळे.
अच्छा, म्हणजे थोडंसं असं खोल करतात असं.
बोल
हम्म.
बोल माझं बोललेलं ऐकलं
काम चालू आहे बघा. इथे पूर्ण मोकळं आहे आणि बघा इथे पाणी साठवलंय कसं, भरपूर पाणी आहे.
आहे.
इथे पण काहीतरी काम चालू आहे. दरवाजे आहेत ना हे, हे दरवाजे आहेत. पाणी बघा केवढं आहे. पाण्याचा वेग बघा किती पाणी आहे. इथे पण पूर्ण रिकाम आहे बघा. दरवाजे धरणाचे मशीनच्या साहाय्याने खालती उघडले जात असतील आणि मग इकडचं पाणी पूर्ण.
सूर्य मावळलाय, तर अंधार होईल पटकन. चला आता निघत आहोत इथून. वारा भरपूर आहे. माझ्या आवाजाच्या बरोबर वाऱ्याचा पण आवाज येत असेल.
ते नारळाची झाडं साऊथ मध्ये आल्यासारखं झाडं एकदम झुकलेली आहे पाणी
नारळाची झाडं बघा आहेत समोर, दिसत असेल तुम्हाला. एकदम आपण असं कोकणात किंवा साऊथ मध्ये आलोय असं वाटतंय. हे दरवाजे आहेत, त्याच्या आधी ही अशी भिंत आहे, त्याला संरक्षक भिंत बोलतात की काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. घरी जाऊन पप्पांना पण विचारते.
मध्ये टाकून दिले काकांनी. टाकून दिले. मग
काय मग
चाललोय आता आम्ही घरी. घरी नाही, राऊंड मारत मारत जाऊ.
काय मग मुंबईला जाण्याचा दिवस पण आला लगेच.
मुंबईला जावंसं नाही वाटत, पण काय पोटा पाण्यासाठी जावं लागतं.
परत येऊ लवकरच पण. काय
येऊ येऊ परत उद्यापासून, उद्या नाही परवापासून परत पळापळीची लाईफ चालू. मुंबईत जाऊ.
मुंबई म्हणजे धावपळ.
धावपळ.
इथे शांत वाटतं एकदम, कानाला लय बरं वाटतं इथे. अशा ठिकाणी जाताना जरा सांभाळूनच जात जावा, जरा जबाबदारीने, हा जबाबदारीने जात जावा.
लहान सोबत लहान मुलं असेल तर आणखीन जबाबदारीने जातो.
हो, कारण की पूर्ण आपण तिथे पुढे काहीच नव्हतं, बघितलं तुम्ही, ओपनच होतं तसं, पुढे काय रेलिंग वगैरे पण नाहीये. हे ऑरेंज कलरचे फुलं असलेली झाडं मला लय आवडतात, मस्तच वाटतात ना झा आणि गावी असतातच असतात.
हम्म. आवाज.
कोकिळेचा आवाज येतोय बघा. आणि दुसरी आमची ही एक कोकिळा गाते मध्ये मध्ये, झाडावर बसली. हा आवाज मुंबईला दुर्मिळ आहे, एवढ्या गर्दीमध्ये तो आवाज पण येणार नाही.
आपण मगाशी त्या साईडला होतो, इथे पण आहे अशी जागा येण्यासाठी. आणि इथून पण बघू शकता. पावसाळ्यामध्ये भरतं भरपूर आहे सगळं, पण आता हे काम चालू आहे त्यामुळे बंदच आहे ना. मागे पण आपण आलो तेव्हा बंदच होतं इथे पाणी. चला निघूया इथून.
निशाला बोललो करवंद बघायचं का, ती विचारते कुठली करवंद, म्हणते तेव्हा ती बोलते ही करवंद आहेत का.
हम्म हम्म हे
ऍक्च्युली ते करवंद नाहीत, शेळीच्या लेंड्या आहेत, पण त्याला करवंद पण बोलतात लोक.
ढग बघा ना कसे दिसतात. कुठे कुठे कुठे? सावकाश सावकाश सावकाश, आरामात. अरे हा हा हा, तिकडे तिकडे त्या साईडला घ्या. हे बघ, मोर बघा, मोर. हा बघा पळतो, दिसला? <laughs> दोन आहेत. आमच्या गावी गेलेलो आज, तिथे मोर दिसले नव्हते. मोराचा आवाज आलेला पण दिसला नव्हता. तेच मी बोलली यांना की यावेळेस मोर नाही दिसले, तर दिसले जायच्या आधी. इथे तीन चार वेळा आल्यानंतर राऊंड होतातच आमचे कराडला आल्यानंतर, पण यावेळेस तुम्हाला वेगवेगळे स्पॉट दाखवायचे होते म्हणून इथे येताच आलं नाही. मग आता उद्या जायचंय तर म्हटलं आज जाऊन यावं, म्हणून आज आलो इथे आणि तुम्हाला पण दाखवावं म्हटलं हा स्पॉट. नारळाची झाडं बघा. हा बंगला आहे ना तो आम्हाला खूप आवडतो. आम्ही इथे आलो की बघत असतो नेहमी, मस्त वाटतं एकदम. आजूबाजूचा निसर्ग आणि बंगला हा मस्त बांधलाय. नारळाची झाडं केवढी आहेत बघा. ते प्रॅक्टिस करतात बघा नेमबाजीची.
असे ऑलिम्पिकचे खेळाडू अशा छोट्या छोट्या जागेतूनच घडतात.